नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चांदवड, पिंपळगाव बसवंत तसेच मनमाड येथील आजचे म्हणजे 24 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1750 ते 1881 रुपये, सरासरी भाव होता 1600 ते 1700 रुपये आणि कमीत कमी भाव होता 1200 ते 1400 रुपये. तसेच गोल्टा आणि गोल्टी होती 580 ते 1320 रुपये आणि नवीन उन्हाळी कांदा होता 1600 ते 1800 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 169 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1800 ते 2162 रुपये, सरासरी भाव होता 1650 ते 1750 रुपये आणि कमीत कमी भाव होता 600 ते 1200 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 11,900 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1750 ते 1865 रुपये, सरासरी भाव होता 1550 ते 1625 रुपये आणि कमीत कमी भाव होता 600 ते 1400 रुपये व इथला आजची लाल कांद्याची आवक होती 145 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.